नमस्कार, मी संगीता. चला आज इथं मी 4 अंडी घेतलेत पहा मैत्रिणींनो. ह्या 4 अंड्यांपासून आपल्याला काय करायचं आहे हे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि खरंच खूप छान रेसिपी आहे ही. हॉटेलच्या तोंडातही मारेन अशी आहे, मागे सारेन हॉटेलला. इथं वाटणाची तयारी केलेली आहे. कांदा, खोबरं, लसूण, टॅमॅटो, कोथिंबीर, धने असं हे वाटण घेतलेलं आहे. अगदी साधं सोपं आहे, पण रेसिपी अगदीच कमालीची होणार आहे बरं का. असं तुम्हाला वाटेल की तुम्ही नक्कीच आठवड्यातून कमीत कमी 3-4 वेळा तर नक्कीच करसान, एवढी छान होती. आता इथं वाटणाला बघा मी थोडंसं तेल टाकलं आहे. वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे बरं का. हे अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे आणि तेलही चांगलं कडक तापलं आहे आपलं. आणि कांदा बी हा मोकळा झाला आहे मैत्रिणी. ही रेसिपी तुमच्या आजारी माणसांना तर अतिउत्तम आहे बा. आजारी माणूस अगदी झोपेतून उठून खाणार म्हणजे खाणार, ही 100% मी गॅरंटी देते. एवढी छान होणार आहे. कांदा अगदी छान पद्धतीने परतत आला आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा मस्त कलर आलेला आहे त्याला. आता आपल्याला टाकायचं आहे त्याच्यात हे खोबरं. खोबरं बी अगदी थोडं घेतलं आहे बरं का. खोबरं आणि टॅमॅटो मी हे दोन्ही वस्तूसुद्धा या पुन्हा त्याच्यात आपल्याला परतून घ्यायच्यात. कारण की असं मी करणारच नाही, एक वस्तू काढणार पुन्हा दुसरी टाकणार असं नाही करणार. अगदी सगळ्या वस्तू आपल्या अशा परतत गेल्या पाहिजे, अशाच पद्धतीने मी टाकणार आहे. पाहू शकता तुम्ही मैत्रिणींनो. इथं आता कांदा खोबरंसुद्धा छान परतत आलेलं आहे. आता टाकणार आहे धने आणि लसूण, ह्या दोन गोष्टी टाकणार आहे. त्यासुद्धा अगदी छान पद्धतीने परतून घेणार बरं का. कारण की धने शेवटी का टाकायचे, धने आपल्याला लय करपट वगैरे करायचे नाही, साधारण गरम करायचे. आणि कोथिंबीर टाकायचं कारण कोथिंबीरही परतून घेतली, कारण की आपल्या कढईत थोडंसं तेल राहतं ना, त्या कोथिंबीरीने पूर्ण पुसून निघतं बरं का. ही एक टिप्स आहे असं समजा, आणि खरंच छान टिप्स आहे ही. कधी बघा पूर्ण कढई अशी क्लीन होते. चला आता इथं मी 2-2.5 पळ्या तेल टाकून घेते मैत्रिणींनो. तुम्हाला किती आवडतं त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता.
आणि तेल आहे आपलं अगदी छान पद्धतीने तापून द्यायचं आहे बरं का मस्तपैकी. म्हणजे तेल कसं आहे, जेवढं कडकडीत तापन, म्हणजे जास्त बी नाही, मापातच, की आपली फोडणीसुद्धा एवढी कडक बसते आणि खरंच खूप कडक बसते. आता मी टाकणार आहे त्याच्यात अर्धा चमचा मोहरी बघा, अगदी टाकताच ती फुलायला लागली, आणि जिरी, ह्या दोन्ही गोष्टी अगदी छान फुललेल्या आहे. त्याच्यानंतर टाकणार आहे आपण कढीपत्ता आणि त्याच्यानंतर टाकणार आहे तेजपत्त्याची 2 पानं. अगदी अप्रतिम चव लागते. इथं एक मिरची अशी मधोमध कट करून त्याच्यात टाकलेली बरं का. आता तुम्हाला वाटेल यांनी मिरची का टाकली अंड्याच्या, पण खरंच ही कमालीची रेसिपी आहे, त्याच्यामुळे ही मिरची टाकलेली आहे मी. फोडणीला कट करून मिरची टाकलेली. अगदी कमालीची अशी फोडणी आपल्याला ही बसलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ह्याच्यात टाकणार आहे टॅमॅटो. हा अर्धा टॅमॅटो मी वाटणाला टाकला होता ना, अर्धा फोडणीला ठेवला होता. हा सुद्धा अगदी छान पद्धतीने मस्त असा कडकडून गेला आहे बरं का. अगदी सॉफ्ट झालेला आहे टॅमॅटो टाकल्या टाकल्या. आणि आता टाकणार आहे जे आपण वाटण वाटलं परतलं होतं ना, ते वाटून घेतले, अगदी माहीम वाटण हे केले. आता हे सुद्धा आपल्याला बघा टाकून दिले. आणि गॅसची फ्लेम अगदी बारीक ठेवायची बरं का. म्हणजे एक बारीक ठेवायचं कारण काय आहे, आपण ज्यावेळेस मसाला परततो, जेवढा बारीक गॅस होतो मसाला हे होईन तयार, तेवढी अप्रतिम अशी चव लागते बघा. आता मी गॅस काय फास्ट करणार नाही मैत्रिणी, लगेच पाहू शकता तुम्ही. आता इथं मी टाकते मसाले. धना पावडर टाकली 1 चमचा, हळद टाकली आहे थोडीशी, कारण की घरची हळद आहे त्याच्यामुळे मी थोडीशी यूज केली. इथे टाकला आहे मटण मसाला 1 चमचा, पुन्हा बेडगी मिरची पावडर अर्धा चमचा टाकला आहे. आणि आता टाकणार आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा. पहा बरं अगदी, आणि थोडासा हिंग टाकायचा आहे. हिंगाने बी अगदी अप्रतिम अशी चव. हिंग हा जास्त होऊन द्यायचा नाही, मग काय होतं, हिंग जास्त पडला की त्याचा उग्रट असा वास सुटतो, आपला चव सगळी बिघडते. त्याच्यामुळे थोडासा हिंग टाकायचा, थोड्या हिंगातच अगदी अप्रतिम अशी चव लागते बरं का. आता हा मसाला आपल्याला अगदी छान पद्धतीने शिजवून द्यायचा आहे बरं का. पाहू शकता तुम्ही. आता मी याच्यात पाणी टाकणार आहे बघा, अगदी थोडंच पाणी टाकले, कारण की 2 माणसांची भाजी आहे पण ती पाहू शकता तुम्ही अगदी छान पद्धतीने.
आता मला जेवढं पाणी टाकायचं तेवढंच टाकले आणि अगदी चवीपुरतं मीठही टाकून घेतलेलं आहे. भाजी अगदी अप्रतिम अशी होणार आहे आणि मसाला बी छान शिजणार आहे. चला आता इथं मस्त मुठभर कोथिंबीर मी टाकलेली आहे आणि आता तुम्ही पाहू शकता मी आता पुढे काय करणार आहे. इथं मी चाळण घेतली आणि 4 वाट्या घेतल्यात पहा. ह्या वाट्यांना उगाच साधारण तेल लावायचं, जास्तही नाही, साधारण नकळत थेंब थेंब तेल लावून घ्यायचे आपल्याला. चारही वाट्यांना लावून घ्यायचे. इथं करण्याची प्रोसेससुद्धा खूप वेगळी आहे मैत्रिणींनो आणि खरंच अगदी कमालीची रेसिपी आहे, खूपच छान. तुम्ही जी सगीन अंडी ठेवता ना त्याच्यापेक्षा ह्या अंड्याची रेसिपी अगदी अप्रतिम लाजवाब अशी चव लागते. आता इथं मी अंडं टाकून घेतलेलं आहे बघा, दुसरंही टाकून दाखवते तुम्हाला. पहा, अगदी कढई पुसून खाणार, अजिबात शिल्लक राहणार नाहीये. अशा पद्धतीने मी आता इथं चारही अंडी टाकून घेतलेत पहा. आता अगदीच याच्यावर मी साधारण बेडकी मिरची पावडर टाकते कलरसाठी आणि दिसतात बी खूपच छान. अगदी थोडी थोडी याच्यावर टाकणार आहे कोथिंबीर. अगदी खूप सुंदर अशी मस्त दिसतात ती, चवही खूप अप्रतिम लागते. पहा, आता याला उकळी आलेली आहे. आता आपण ठेवणार आहे त्याच्यावरून. पहा, आपला खाली मसाला हे सुद्धा होते तयार आणि त्याच्या सुगंधाने हे सुद्धा वाफळणार आणि अगदी अप्रतिम अशी चव लागणार आहे. चला झालेत 5 मिनटं, पाहूया आपण. पहा बरं, काढून घेतलेली आहे, अगदी वरून किती सुंदर दिसतात ही पाहू शकता तुम्ही. आणि आता 1 मिनटभर फक्त थंड होऊन द्यायची आणि एवढी सुंदर दिसतात, त्यांचा कलर अगदी कलरफुल असे दिसतात हे. आपला मसाला बी खूप छान झाला आहे. आपल्याला करायचं आहे ग्रेव्ही अंडं. हे ग्रेव्ही अंडं मग पहा कसं वाटतं मैत्रिणींनो, आणि खरंच खूप अप्रतिम असं हे ग्रेव्ही अंडं होतं. चला आता मी काढून दाखवते. अगदी झटपट निघतात, काही नाही चिकटत नाही, काही नाही, खाली काही प्रॉब्लेम होत नाही आणि अगदी आहे असंच निघणार ते बरं का. पाहू शकता तुम्ही.
पहा, सहज निघतात, दिसतात बी किती सुंदर. पहा, चारी काढून घेतलेली आहे. चला आता मस्त असं हे वाटण आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता आपण याच्यात सोडून देऊया. आता फक्त आपल्याला पाच एक मिनटं फक्त त्याला अशी उकळी घेऊन द्यायची की आपली भाजी रेडी. आता फक्त मी त्याच्यावर काय करणार आहे, 1 मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे. हे बघा, 1 मिनटात आपली भाजी तयार आहे. पहा, अगदी सुंदर अशी भाजी झालेली आहे मैत्रिणी. खूप वेगळ्या पद्धतीने ही अंडा ग्रेव्ही तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. आणि कुणी जर सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनीसुद्धा करा. चला मी तुम्हाला ही भाजी काढून दाखवते. आता तुम्हाला थोडासा अंधार दिसत असेल कारण की लाईट गेली होती, पण तरी बी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. पाहू शकता ही भाजी कशी झाली आपली आजची, आहे का नाही? हॉटेलच्या बी तोंडात मारीन एवढी भारी हॉटेल म्हणजे के त्याची चवच खूप अप्रतिम अशी झाली होती मैत्रिणो. आवडली तर मला नक्कीच सांगा आजची रेसिपी कशी वाटली तुम्हाला. अगदी सुंदर ही भाजी, ताटात शिल्लक राहणार नाही अशी मी 100% गॅरंटी देते तुम्हाला. आणि नक्की अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी करू शकता. खूप वेगवेगळ्या प्रकारचे, मी पुन्हा तुम्हाला दुसऱ्या प्रकारची वेगळी भाजी दाखवीन. मी याच्या आधी तुम्हाला अनेक प्रकारच्या अंड्याच्या भाज्या दाखवल्यात. चला मग मैत्रिणो, बाय.